नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जर प्लेन कपडा असेल ब्लाऊज पीस तर डिझाईन काय करायचं प्रश्न पडतो, तर इथं आता आपण पाहूया. तर हा साडीतला कपडा आहे, तर मी हा पट्टी साडीतली काढून घेतलेली आहे, त्यांना कॅनव्हास पेपर लावून घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपर लावताना 0 नंबरचा कॅनव्हास पेपर लावायचा, जास्त हार्ड लावायचा नाही आहे. आणि इथं मी 3.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे, 4 इंचही घेऊ शकता तुम्हाला, जसं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी रुंदी ठेवायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला कॅनव्हास पेपर प्रेस करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती काय करायचं आहे, लायनिंग आखून घ्यायचं आहे. तर आपण सेंटर आहे, सेंटर पॉईंट काढायचा आणि सेंटर पॉईंटपासून आपल्याला जेवढे बॉक्स हवे आहेत, कमी जास्त, कुणाला 0.75 इंचाचे आवडतात किंवा 1 इंचाचे, 1.5 इंचाचे, तर शक्यतो करून लास्ट 1 इंचच चांगले दिसतात, त्याच्यापेक्षा मोठे चांगले दिसत नाहीत. त्याच्यापेक्षा तुम्ही कितीही छोटे करा तेवढे चांगले दिसेल आणि ते जाळीदार दिसेल. तर मी इथं 1 इंचाचे करत आहे. आहे बरोबर मापाची, तर दोन्हीकडे मापं टाकण्याचा जास्त जो वेळ आहे तो वाचतो इथं, अगदी कमी वेळेत होऊन जातं त्याच आकाराची पट्टी असल्यामुळं. आणि अगदी असं पटपट पटपट आपण लायनिंग आखून घ्यायचं आहे. आणि हे लायनिंग काय करायचं आहे, कॅनव्हासवरती आखून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथं शिलाई मशीनवरती आपण डिझाईन तयार करून घेणार आहे. तर आता काय केलेलं आहे, मी ते सगळं आखून घेतलेलं आहे. सरळ उलटी बाजू तुम्हाला ओळखत असेल, उलटी बाजू आहे कॅनव्हाची. आणि ह्याच्यावरती आता आपण इथं शिलाई चालू करायची आहे. आणि मी काय केलेलं आहे, खाली धागा जरीचा वापरलेला आहे आणि वरती आपला साधा शिलाईचा आहे, त्यामुळे मी उलट्या बाजूनं शिलाई चालू करणार आहे. जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरूनच मी हे सगळं सुरू करणार आहे शिलाई मारायला. तर शिलाई मारताना काळजी घ्यायची आहे की प्रत्येक वेळेला बाहेर यायचं नाही आहे, जसं इथं तुम्हाला दाखवलेल्या पद्धतीनं आपण टर्न व्हायचं आहे आणि पूर्ण जास्त खराब होणार नाही, कमी धाग्यामध्ये काम होऊन जाईल. आणि प्लस म्हणजे की कटिंग वगैरे इथं जास्त होतं धाग्याचं, तर ते होणार नाही आणि फिनिशिंगही चांगलं येईल. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही हे आखून घ्यायचं आहे आणि शिवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं चेक करत राहायचं आहे की बाबा खालच्या साईडला शिलाई व्यवस्थित येते का नाही ते. तर ह्या अशा पद्धतीनं पूर्णपणे लायनिंग आखून घ्यायचं. तर हे असं कधी करायचं, ज्यावेळेला प्लेन पीस येतो त्यावेळेला, का तर पूर्णपणे काठपदर साडी आहे आणि पूर्णपणे प्लेन पीस आहे, त्याला काठही नाही आहे, तर त्यावेळेला हे आयडिया खूप छान महत्त्वाची आणि म्हणजे असं दिसायलाही छान आणि सुंदर अशी डिझाईन तयार होते. अशा आयडियाने तुम्ही ब्लाऊज बनवलं तर. तर मी या साडीतला पीस थोडासा कलर काढलेला आहे आणि ब्लाऊज पीस आहे तो गुलाबी आहे, तर त्याच्यामुळे हे थोडंसं ह्याच्यावरती मी डिझाईन करून घेऊन काय करणार आहे, ही डिझाईन यूज करणार आहे. तर ही डिझाईन करताना तुम्हाला पाहू शकता इथं मी 0 नंबर कॅनव्हास पेपर वापरलेला आहे, तरीसुद्धा थोडंसं असं क्रीज आल्यागत होतं, का तर जरीचा धागा असतो, तर त्याच्यामुळे हे थोडंसं असं क्रीज आल्यागत दिसतं. परंतु याला काय करायचं, आपण प्रेस करून घ्यायचं आहे. त्यावेळेला प्रेस करून ज्यावेळेला घेईन त्यावेळेला खूप छान आणि सुंदर ही डिझाईन बनून जाते. तर तुम्ही पाहू शकता इथं अशा पद्धतीने ह्या सगळे मी बॉक्स लायनिंग आहे त्या करून घेत आहे.
तर आता हे अशा पद्धतीने सगळं कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेला प्लेन असतं त्यावेळेला खूप मोठा प्रश्न असतो की डिझाईन काय करायचं, का तर साडी काठपदर असते तर त्याच्यावरती डिझाईन काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. तर हा ह्याच्यातून सुटू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पट्टी साडीचा कपडा वापरून ब्लाऊज पीसमध्ये डिझाईन करू शकताय. तर हे जेवढे धागे वगैरे कुठं राहिलेले आहेत ते कट करून घ्यायचे आहेत आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि प्रेस करताना काय करायचं आहे, आपलं जेवढं शिलाई मार्जिन आहे तेवढं ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे आणि ते असं प्रेस करून घ्यायचं आहे इस्त्रीने चांगलं, म्हणजे आपल्याला शिवताना व्यवस्थित शिवता येईल. तर अशा पद्धतीने प्रेस करून दोन्ही पट्ट्या तयार करून घ्यायच्या दोन स्लीवच्या आणि आपल्या मापाने घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता किती कमी जास्त झालेला आहे, त्यामुळे एक्स्ट्रा थोडासा कपडा घेत जावा कधीही, म्हणजे कसं होतं आहे आपल्याला प्रेस करताना वगैरे कॅनव्हास पेपरनं थोडासा आकसला जातो कपडा, तर त्याच्यासाठी म्हणून एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथं असं माझे हे 2.5 इंचाची पट्टी तयार झालेली आहे आणि 4 आपल्याला इथं स्क्वेअर घ्यायचे आहेत. तर त्यांनाही सेम तसंच त्याच्यामध्येच कट करून घ्यायचं आहे आणि फोल्ड करून त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता ह्या अशा पद्धतीनं आपले पट्ट्या तर तयार झालेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, अस्तर आणि मेन कपडा आहे तो असा शिवून घ्यायचा आहे आणि सरळ बाजून आता आपण ह्याच्यावरती काम करायचं आहे. तर मी तर दाबटीप वगैरे देऊन सगळं हे करून तयार करून घेतलेलं आहे, परंतु बाहीचा आकार अस्तरचाच कटिंग केलेला आहे, परंतु मेन कपड्याचा केलेला नाही. आता हे लावून झाल्यानंतर ना बाहीचा आकार कटिंग करायचा आहे. तर इथं मी काय करणार आहे, थोडंसं खाली पायपिंगसारखं दिसावं म्हणून याच्यासाठी थोडंसं वरच्या साईडला मी पट्टी लावायला चालू करणार आहे. तुम्ही बिलकुल खालीसुद्धा लावलीसा तरी चालते, कारण मला थोडंसं पायपिंगसारखं दिसावं म्हणून त्याच्यासाठी मी थोडासा जो बाहीचा आकार कपडा आहे तो थोडासा नकळत पायपिंग एवढा एक दोरी सोडलेला आहे आणि वरती त्याच्यावरती पट्टी लावून घेतलेली आहे. तर एका साईडला मी पट्टी लावून घेतलेली आहे, तर दुसऱ्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, इथं सेंटर काढायचं आहे. का तर आपल्याला वरची डिझाईन आहे ते लागलीच एका वेळेतच करायचं आहे फिनिशिंग, त्यामुळे जास्त येतं. तर तुम्ही काय करता, जास्त वेळा शिलाई देत बसता आणि काम पण वेळ जास्त लागतो आणि काम पण फिनिशिंगनं दिसत नाही, म्हणून एका वेळेत डिझाईन कशी कंप्लीट होईल हे बघायचं असतं. तर आता काय करायचं आहे, इथं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि इथं लेस लावायला सुरुवात करायची आहे. तर लेस लावताना काय करायचं, एक एक लावायची नाही, लेस एकाच वेळेत लावायची, बिन लेस कट करता आपण इथं सुरुवात करायची आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, मी खाली एक टिप मारलेली आहे आणि त्या लागलंच दोन्हीही आपलं एका शिलाईमध्ये काम होऊन जातं. ह्याच्यामुळं कसं होतं, ब्लाऊजला फिनिशिंगही खूप छान येतं. आणि ज्यावेळेला आपल्याला इथं सेंटर पॉईंट आपण आखून घेतलेला आहे, तिथं आपला हा ट्रँगल आहे तो आपण इथं बरोबर सेट करून घ्यायचा आहे आणि त्याला पिना लावून घ्यायच्या आहेत की जेणेकरून काय होईल, त्या हलणार नाहीत आपल्याला शिवताना, अगदी व्यवस्थित बरोबर सेंटर टू सेंटर येऊन जाईल. तर अशा पद्धतीनं आपण हे करून घ्यायचं आहे.
आणि आता इथं पाहू शकता लेस इथं कट करायची नाही किंवा तुम्ही सरळ लेस लावता आणि पुन्हा नंतर इकडे लावता किंवा इथं लावून पुन्हा नंतर सरळ लावता, तर तसं करायचं नाही आहे. इथं मी दाखवलेल्या पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीने लेस लावू शकता, जेणेकरून काय होईल लेस लावण्याचं पण अगदी लेस जिथं लावलेले आहे तिथं फिनिशिंगही खूप छान येईल. आणि तो कॉर्नर काढताना अगदी व्यवस्थित शिस्तात हळूवार कॉर्नर काढा, म्हणजे जेणेकरून दिसायला खूप छान दिसेल. तर अशा पद्धतीनं हे थोडंसं असं टेक्निक वापरायचं आहे, जेणेकरून लेस लावताना अगदी इझिली आणि अगदी सोप्या पद्धतीनं लेस लावू शकेन आपण. तर अशा पद्धतीनं हे लेस लावून घ्यायचे आहे. तर खूपच काठपदर साडीच्या ह्याच्यावरचे प्लेन ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याला काहीही नव्हतं, छोटीशी आपली काठ असतात तेही नव्हतं, तर त्याच्यापासून ते नाही आहे म्हणून मीच मी ही आयडिया हे केलेली आहे, क्रिएट केलेली आहे की जेणेकरून दिसायला छान सुंदर अशी दिसेल ही. आणि तुम्ही पाहू शकता ही डिझाईन खूप छान आणि सुंदर अशी तयार होते. तर या अशा पद्धतीने ही लेस लावायची आहे आणि सुरुवात केली की एक वेळाच बाहेर पडायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपण इथं बाहेर पडू शकतो. पाहू शकता तुम्ही एकाच शिलाईमध्ये माझे किती कामं झालेले आहेत पाहू शकता. डब्बल इथं शिलाई मारायची काही गरज नाही आहे. अशा पद्धतीने ही स्लीव्ज तयार झालेले आहे. तर आपल्याला ह्याच्यात अजून कपड्याचे बटन वगैरे लावायचे आहेत, तर कसे लावायचे काय मी पुढे दाखवते. तर पुढची बाही अशाच पद्धतीनं तयार करून घ्यायची आहे आणि नंतर शेवटला कटिंग करायचं आहे. तर तुम्हाला इथं पुढची बाही दिसेल तुम्हाला. तर मी हे थोडंसं हे जर स्पीड वाढवलेलं आहे का, तर तुम्हाला थोडंफार जर समजलं असेल किंवा नसलं समजलं असेल तर तुम्हाला दुसऱ्या वेळेला बघितल्यानंतर लक्षात येईल की कशा पद्धतीनं तयार केलेलं आहे. तर आता पहिली बाही मी मगाशी तयार करून घेतली, तसेच सेम आता ही तर दुसरी बाही तशीच तयार करून घ्यायची आहे. सेंटर पॉईंट वगैरे आखून घ्यायचा आहे आणि ह्या अशा पद्धतीनेच हे ट्रँगल वगैरे लावून घ्यायचे आहेत, पिनाने टक करून घ्यायचे आहेत जेणेकरून हलणार नाहीत. आणि अशा पद्धतीनं तुम्ही खूप छान असे डिझाईन क्रिएट करू शकता. तुम्ही इथं ट्रँगलच्या ऐवजी तुम्हाला गोल हवा असेल तर गोल लावू शकता किंवा एकच लावू शकता ट्रँगल, किंवा तुम्हाला जो आकार आवडतो तो आकार तुम्ही इथं कट करून असं डिझाईन करायचे आणि पुन्हा नंतर प्रेस करून वगैरे व्यवस्थित सेट करून घ्यायचं पिनाने वगैरे आणि मगच लावून घ्यायचं. तर असं चेक करायचं आपला सेंटर पॉईंट वगैरे व्यवस्थित आहे का. तर अशा पद्धतीनं ही दुसरी बाही मी इथं तयार करून घेत आहे. मी जसं चॅनलला सपोर्ट केला तसंच इथून पुढेही सपोर्ट करा, का तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि बरेच दिवस झालं व्हिडिओ आलेले नाही आहेत, थोडंसं माझा प्रॉब्लेम असल्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवू शकले. तर आता इथून पुढं थोडेसे व्हिडिओ रेग्युलर येतील, तर तुम्ही खरोखर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फुल वॉच करा. आणि तुम्हाला डिझाईन कशी वाटली, काय वाटली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर अशा पद्धतीने ही आपली दुसरी बाही इथं कंप्लीट होऊन जाते. तर आता काय करायचं आहे, तर आपण आता अगदी व्यवस्थित पद्धतीनं जे काय धागे वगैरे आहे ते सगळे काढून घ्यायचे आहेत. आणि याच्यावर जी पहिली बाही तयार झालेली आहे ती बाही इथं ठेवून हे कंप्लीट करायचं आहे. तर हे काय करायचं बघा, तुम्ही पाहू शकता इथं जसं आपल्याला पाहिजे तसं व्यवस्थित असं जुळवून घ्यायचं आहे आणि त्याला पिनाने टक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं तुम्ही पिना लावून आपण इथं व्यवस्थित त्याला जॉईन करून घेतलेलं आहेत बाहीवर बाही. आणि आपलं अस्तर आपण कटिंग करून घेतलं होतं बाहीचा आकार, तर त्या पद्धतीने असं हे राहिलेलं हे कटिंग करून घ्यायचं आहे. किंवा बाहीमध्ये अस्तरमध्ये सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा अर्धा इंच हे करून कटिंग करून घेतलं तरीसुद्धा चालून जाईल. का तर आपल्याला शिलाई करताना वगैरे कपडा इकडं तिकडं होऊन जातो, तर अगदी व्यवस्थित बाही कटिंग होऊन जाते. तर अशा पद्धतीने दोन्ही बाह्या तयार होतात. आणि आपण याच्यावरती आता कापडी बटन लावायचे. तर कापडी बटन पण कशी तयार करायचे ते तुम्हाला अगदी थोडंसं थोडक्यात इथं मी दाखवत आहे. तर अशा पद्धतीने कापडी बटन लावायचे आहेत. तुम्हाला बटन ज्या आकारामध्ये आवडतात त्या आकारामध्ये बटन घ्यायचे आहेत आणि कपड्यामध्ये घालून रोल करायचे आहेत. आता हा कपडा ट्रान्सपरंट जास्त नाही आहे, त्याच्यामुळे हे ब्लॅक कलरचे बटन असेल तरी तुझा कलर काय त्याचा चेंज होत नाही आहे. जर ज्यावेळेला ट्रान्सफर असेल तर त्यावेळेला तुम्ही त्याच्यामध्ये अजून थोडासा अस्तरचा कपडा वगैरे लावून तुम्ही अशा पद्धतीनं बटन बनवू शकता. आणि अगदी इझिली हे बटन घरच्या घरी बनवू शकतो आपण, विकत आणण्याची काही गरज नाही आहे. आणि अगदी कमी बजेटमध्ये अशी बटन तयार होऊन जातात आणि सेम कलर आपल्याला मिळून जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं बटन तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे तुम्ही कशानेही तुम्ही सुई दोऱ्याने शिवू शकता किंवा तुम्ही चिकटवू शकता. तर फॅब्रिक ग्लू असतो त्यांनासुद्धा तुम्ही चिकटवलं तर निघत नाही किंवा ग्लू गननं चिकटवू शकता. तर ह्याला पूर्णपणे असं कात्रीनं पुन्हा राहिलेला आहे तो कपडा असा फिनिशिंगनं कटिंग करून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अशा पद्धतीने खूप छान सुंदर पद्धतीने हे आपले बटन तयार झालेले आहे. तर हे बटन आपण काय करायचे तिथं लावून घ्यायचे. तुम्हाला बटन पाहिजे असलं तर लावू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तर बटन लावल्याने खूप छान आणि सुंदर असं त्याला लुक येतो, त्यामुळं इथं मी बटन लावून घेणार आहे. तर तुम्ही इथं शिवून घ्या किंवा चिकटवून घ्या किंवा ग्लूगननं चिकटवलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ब्लाऊज डिझाईन तयार झालेलं आहे बाहीचं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you आणि धन्यवाद.